भारतीय संस्कृतीत लग्न ही एक पवित्र संस्था मानली जाते. दोन जीवांचं नातं, दोन कुटुंबांची जुळलेली नाती आणि स्वप्नांनी भरलेलं आयुष्य याचं प्रतीक म्हणजे लग्न. पण कधी कधी हाच मंगल सोहळा रक्तरंजित वळण घेतो आणि आनंदाचा दिवस आयुष्यभर लक्षात राहावा असा शोकांत ठरतो. ही घटना आहे नागपूर एका लहानशा गावात घडलेल्या घटनेची. लग्न घरातलं वातावरण, पाहुण्यांची रेलचेल, ढोल ताशांचा गजर, जेवणावळ्या, एकूणच सगळं ठिकाण मंगलमय झालेलं. पण या लग्नाची पहिली रात्र ठरली घरच्यांच्या आयुष्याची शेवटची रात्र. अजय कनाके, अठ्ठावीस वर्षांचा, साधा सरळ, गावातल्या एका शाळेत शिक्षक. शांत, नम्र स्वभाव, आईवडील आणि लहान बहिणीसोबत राहणारा. नेहा चोवीस वर्षांची, शहरातून आलेली. देखणी, हुशार, पण अंतर्मनात काहीतरी गुपित दडलेलं. अजयची पत्नी म्हणून घरात येणारी. अजयची आई शारदाताई, घर सांभाळणारी, नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलांना उभं केलेली. अजयची बहीण राधा कॉलेजमध्ये शिकणारी, थोडी खट्याळ पण भावाशी मनाने जुळलेली. अजयचे मित्र सुनील, विकास आणि गणेश लग्नसोहळ्यात धमाल करणारे, मित्र म्हणून सतत साथ देणारे. गावात सगळीकडे सणासारखं वातावरण होतं. कनाकेच्या घरी दिव्यांची रोषणाई, मंडपात गजर, ढोल ताशांचा आवाज. अजय, नेहा मंडपात उभे होते. गावभर चर्चा, अरे आपला अजय किती नशीबवान, एवढी सुंदरी मिळाली बायको म्हणून. लग्नाच्या प्रत्येक विधीमध्ये आनंद, हसणं, खिदळणं आणि पाहुण्यांची गर्दी. शारदा ताईंच्या डोळ्यात पाणी, आज माझ्या मुलाच्या संसाराची गाडी निघते. नेहा सासरी आली. सगळे नातेवाईक तिचं स्वागत करत होते. तिने ओल्या पायांनी घरात प्रवेश केला, शारदा ताईंच्या पायाला हात लावला. सगळ्यांना वाटलं, ही तर देवदूतासारखी मुलगी आहे, आपल्या घराचं भाग्य फळफळलं. पण नेहाच्या चेहऱ्यावरचं ते लाजरं स्मित हळूहळू ओसरलं. तिच्या मनात विचारांचा भडीमार सुरू झाला होता. लग्नाच्या थकव्यामुळे सगळे झोपायला गेले. मित्रमंडळी अजून गप्पा मारत होती, थट्टामस्करी करत होती. अजय उत्सुक होता, आज माझ्या आयुष्याची सर्वात मोठी रात्र आहे. नेहाने मात्र आरशात स्वतःकडे पाहत स्वतःशी पुटपुटलं, आज सगळं संपणार, जसं मी ठरवलं होतं तसंच. तिच्या मनात एका गूढ कटाची तयारी सुरू होती. मध्यरात्रीच्या सुमारास घरात शांतता होती. सगळे गाढ झोपलेले. नेहा मात्र डोळे मिटून झोपायचा अभिनय करत होती. हळूहळू उठली, हातात लपवून ठेवलेली बाटली घेतली. त्या बाटलीत काय होतं कुणालाही माहीत नव्हतं. ती हळूच स्वयंपाकघराकडे गेली. सगळ्यांसाठी ठेवलेल्या पाण्याच्या भांड्यात काहीतरी मिसळलं. तिच्या डोळ्यात विचित्र चमक होती. अजयचे मित्र अजूनही गप्पा मारत होते. त्यांना तहान लागली आणि ते पाणी प्यायला गेले. थोड्याच वेळात एका मित्राला चक्कर आली, दुसरा विव्हळू लागला. अजय घाबरला, काय झालं तुम्हा सगळ्यांना? शारदा ताई ओरडल्या, अरे देवा, काय चाललंय इथे? आणि नेहा दाराशी उभी राहून थंडपणे सगळं पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर भीषण स्मित होतं.
अजयचे मित्र जमिनीवर लोळत होते. अजय, वाचव, काहीतरी झालंय, सुनील तडफडत म्हणाला. शारदा ताई घाबरल्या, बापरे, हे काय प्रकरण आहे? देवाला काय दाखवू आता? राधा रडायला लागली, भाऊ, काहीतरी करा. अजयला काहीच सुचत नव्हतं. तो पाण्याच्या भांड्याकडे पाहिला आणि अचानक त्याच्या मनात शंका आली. तो नेहाकडे वळला. नेहा, हे काय झालंय? तुला काही माहिती आहे का? नेहाने काही उत्तर दिलं नाही. तिचे डोळे मात्र थंड आणि भयानक होते. हळूहळू सगळ्यांना पोटात आकडी यायला लागली. शारदा ताईही तेच पाणी प्याल्या होत्या, त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. राधा विव्हळत होती, आई, आई, कोणीतरी डॉक्टरला बोलवा. गावातल्या लोकांना धावपळ कळली, शेजारी घराबाहेर आले. पण घरातली दारं नेहाने आतून बंद करून घेतली होती. ती दाराशी उभी राहून थंडपणे म्हणाली, आज तुम्हा सगळ्यांचा शेवट आहे. हाच माझा बदला. अजय धडपडत विचारला, नेहा, हे सगळं का केलंस? आम्ही तुला काही केलं नाही, आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तेव्हा नेहा ओरडली, हो, तुम्ही नाही, पण तुमच्या घराने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुमच्या वडिलांनी माझ्या आईला फसवलं, तिला रस्त्यावर आणलं. लहानपणी मी आणि माझ्या आईने भूक, अपमान सहन केला. तुमच्या वडिलांच्या पापाची शिक्षा तुम्हा सगळ्यांना मिळणार होती आणि आज मी ती पूर्ण करते. सगळ्यांचे डोळे विस्फारले. अजय अवाक झाला. काय, माझे बाबा, हे कसं शक्य आहे? नेहाच्या डोळ्यातून अश्रू आले, पण त्या अश्रूंमध्ये रागाची धार होती. माझ्या आईचा मृत्यू झाला तो तुमच्या वडिलांच्या विश्वासघातामुळे. मी लहानपणापासून ठरवलं होतं, या घरात एक दिवस सून म्हणून जाईन आणि मग या घराचं मुळं उपटून टाकीन. विषाने एकामागून एक घरचे तडफडून जमिनीवर कोसळले. सगळीकडे किंकाळ्या आणि विव्हळण्याचे आवाज भरले. शारदा ताई नेहाचा हात धरून म्हणाल्या, बाळा, तुझा राग मी मान्य करते, पण आमचं काय चुकलं? मला माफ कर. नेहाने हात झटकला. उशीर झाला आईसाहेब, आता कुणाचंही प्राण वाचणार नाही. काही मिनिटात घरात सगळे बेशुद्ध पडले, शांतता पसरली. नेहा दार उघडून बाहेर आली. शेजाऱ्यांनी तिला विचारलं, काय झालं आत? ती हसत म्हणाली, सगळं संपलं. गावात गोंधळ झाला. कुणीतरी पोलिसांना फोन लावला. थोड्याच वेळात पोलीस आले. घरात सगळे मृत अवस्थेत पडलेले. फक्त अजय श्वास घेत होता, पण तोही अर्धमेला. पोलिसांनी नेहाला पकडलं. काय केलंस तू? पोलिसांनी विचारलं. नेहा शांत होती. तिने थंडपणे उत्तर दिलं, मी माझ्या आईचा बदला घेतला. पोलीस ठाण्यात नेहाची चौकशी झाली. सुरुवातीला ती काही बोलली नाही, पण शेवटी कबुली दिली. हो, मीच सगळं केलं. लहानपणी माझ्या आईला या घराच्या बापाने फसवलं. त्यांच्या विश्वासघातामुळे आम्ही रस्त्यावर आलो. आईचं दुःख माझ्या डोळ्यासमोर होतं. मी ठरवलं होतं त्यांच्या मुलाच्या घरात जाऊन हे घर संपवायचं. आज मी ते पूर्ण केलं. केस कोर्टात गेली. नेहावर हत्या, कट आणि खुनाचा प्रयत्न याचे गुन्हे दाखल झाले. न्यायालयाने तिला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. अजय मात्र जगला, पण आयुष्यभर अपंग झाला. त्याने आई, बहीण, मित्र सगळ्यांना एका रात्रीत गमावलं. न्यायालयात न्यायाधीशांनी एक वाक्य उच्चारलं, बदला हा कधीच उपाय नसतो.
पापाला पापाने उत्तर दिलं तर नवीन अन्याय जन्म घेतो. ज्यांनी काही केलं नाही त्यांना शिक्षा देणं हा गुन्हा आहे. समाजाने शिकावं, राग, संताप यांना थांबवायचं एकमेव औषध म्हणजे क्षमाशीलता आणि न्यायाच्या मार्गावरचा विश्वास. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.